नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी यांत्रिकीकरण योजना 2025-26 याबद्दल माहिती घेणार आहोत. कारण राज्य सरकारने 2025-26 या आर्थिक वर्षासाठी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी तब्बल 400 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावास शासन मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधुनिक सामुग्री पुरवणे, विशेषतः tractor खरेदीसाठी अनुदान देऊन त्या शेतकऱ्यांचे शेतीतील कामे सोपे करणे हा होय. ही योजना ज्या शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीमुळे tractor किंवा इतर यंत्रे खरेदी करणे कठीण जाते, अशा शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहेत. या त्यांना किती लाखांपर्यंत किती किंवा किती टक्क्यांपर्यंत अनुदान मिळू शकते हे आपण माहीत करून घेणार आहोत. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती, महिला, अल्पसंख्याक भूधारक शेतकरी या शेतकऱ्यांना tractor किमतीच्या 50% किंवा जास्तीत जास्त 1.25 लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती अनुदान म्हणून मिळू शकेल. इतर प्रवर्गातील शेतकऱ्यांना tractor किमतीच्या 40% जास्तीत जास्त किंवा 1 लाख रुपये यापैकी जी रक्कम जास्त असेल ती अनुदान स्वरूपात मिळेल. जर उदाहरण द्यायचं झालं तर SC ST महिला किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांना 50% म्हणजे 2.5 लाख रुपये अनुदान मिळेल, पण कमाल मर्यादा ही 1.25 लाख रुपये असल्यानं त्यांना जास्तीत जास्त 1.25 लाख रुपये मिळतील. इतर शेतकऱ्यांना 40% म्हणजे 2 लाख रुपये अनुदान मिळेल, पण कमाल मर्यादा ही 1 लाखापर्यंत असल्यामुळे फक्त 1 लाख रुपयेच मिळतील. आता या योजनेचे नियम आणि अटी आपण जाणून घेऊया. ही योजना महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना खुली आहे, पण अनुसूचित जाती, जमाती, महिला आणि अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सर्वाधिक प्राधान्य दिले जाईल. शेतकरी उत्पादक कंपन्या आणि शेतकरी गट यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकेल. या योजनेच्या अटी, जर एखाद्या शेतकऱ्याने यापूर्वी केंद्र सरकारच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाअंतर्गत tractor खरेदी केले असेल तर त्या शेतकऱ्याला पुढील 5 वर्षासाठी या योजनेचा लाभ मिळणार नाही. Tractor खरेदी करण्यापूर्वी शेतकऱ्याला सरकारकडून मंजुरी घेणे बंधनकारक आहे. जर शेतकऱ्याने मंजुरीशिवाय tractor खरेदी केले तर त्याचा प्रस्ताव हा नाकारला जाईल. अनुदानाची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जमा होणार आहे. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया एकदम सोपी आहे. या योजनेचा अर्ज आपण महाDBT पोर्टलवर ऑनलाईन करावा. 2025 पासून राज्य सरकारने या योजनांचा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर अर्ज स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. अर्जानंतर निवड प्रक्रिया आणि सोडत ही महाDBT पोर्टलवरच असणार आहे. शेतकरी मित्रांनो, 2025-26 या वर्षासाठी महाराष्ट्र सरकारने दिनांक आत्ताच एक 400 कोटी रुपयांच्या शासकीय प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे 2025-26 या वर्षासाठी ही योजना चालू राहणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.